नमस्कार मित्रांनो, मी बालाजी जाधव. मित्रांनो, हे सोयाबीन आहे डबल थ्री डबल फोर म्हणजे तेहतीस चौवेचाळीस ग्रीन गोल्ड आहे हे. आणि तुम्ही बघू शकता की ह्या ग्रीन गोल्डच्या तेहतीस चौवेचाळीस सोयाबीनला शेंगा कसे लागलेले आहेत. मला वाटतं की या शेतकऱ्यांनी खूप दाट सोयाबीन पेरलेलं आहे, कारण दोन्ही धाटामधला तुम्ही अंतर बघू शकता आणि धाटाला लागलेलं सोयाबीनचं फळ बघू शकता. आपण काय करतो बरं काय, कंपनी आपल्याला उदाहरणार्थ पंचवीस किलो जर पेरायला सांगली तर आपण पंचवीस किलो पेरत नाही, पेरतो ते आपण तीस किलो पस्तीस किलोच्या आसपास. त्यामुळं होतं काय, हे असं दाट होते आणि दाट झाल्याच्या नंतर आपल्या सोयाबीनला थोडं फळ किंवा सोयाबीनचे शेंगा कमी लागतात. मित्रांनो, ह्या सोयाबीनची उंची व्यवस्थित वाढलेली आहे आणि दाट झाल्यामुळं फळ थोडंफार कमी दिसत आहे, परंतु ॲव्हरेजमध्ये चांगलं येईल बरं काही. हे बघू शकता तुम्ही, एका मला असं वाटतं की एका झाडावरती कमीत कमी सत्तर ऐंशीच्या आसपास शेंग दिसत आहे. आणि हे जर थोडंफार पातळ झालेलं असतं पेरते वेळेस तर शेंगामध्ये अजून वाढ झालेली असते. आणि हे डबल थ्री डबल फोर हे सोयाबीनचं व्हेरायटी खूप पॉप्युलर आहे सध्या, कारण उत्पन्न पण छान आहे बरं का यांचं. आणि आता ते नवीन प्राणी आला येलो मोजॅकचा, त्याचा अटॅक तरी सध्या काही ह्या प्लॉटवरती दिसत नाही. आणि हे प्लॉट थोड्याफार दिवसामध्ये काढण्यासाठी येईल. हे double three double four green gold या कंपनीचं आहे आणि मला असं वाटतं की हे नव्वद ते शंभर दिवसाच्या आसपास काढण्यासाठी येईल. मित्रांनो, या शेतकऱ्यांनी खरोखरच आपल्या शेतात दाट पेरलेलं आहे का? असेल तर तुम्ही कमेंटमध्ये येस लिहा. आणि एका एकरला हे किती बियाणं पेरलं पाहिजे आणि कसं पेरलं पाहिजे, किंवा टोबा पद्धतीनं आपल्या शेतात हे बियाणं लावलं पाहिजे किंवा एकरी किती पेरलं पाहिजे, हे सुद्धा कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा, कारण तुम्हीसुद्धा आपल्या शेतात हे बियाणं पेरलेले असालच. दुसरी गोष्ट म्हणजे या शेतकऱ्याने आपल्या शेतात पेरते वेळेस काय चूक केलेली आहे हे सुद्धा लिहा बरं काय, जेणेकरून तुमचा अनुभव, तुम्ही जे कमेंटमध्ये तुमचा अनुभव लिहिता ना, ते आपले दुसरे शेतकरी ते तुमचे कमेंट वाचतात आणि आपलं काय चुकलं याकडे ते सुद्धा लक्ष देतात.
शेतकऱ्याची मेहनत खूप छान आहे. शेतामध्ये गवत काही दिसत नाही, बघू शकता तुम्ही. आणि हे दाट पेरण्यामागचं अजून एक कारण म्हणजे कारण सोयाबीनच्या गरमीमुळं तण हे आपल्या शेतात टिकत नाही. शेतकरी मित्रांनो, असाल नवीन तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करत चला, कारण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती काही फेक टाकत नाही, टाकतो ते खरं खरं जे आहे ते, आणि फेक काही दाखवत नाही. आणि एकरी उत्पन्न हे किती निघाल हे सुद्धा कमेंटमध्ये लिहा बरं का. चला तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि तुमचा अनुभवसुद्धा कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून पुढच्या वर्षी जे आपले शेतकरी आपल्या शेतात हे वाण टाकण्याचा विचार करत असतील त्यांनासुद्धा कळून जाईल की मी जर हे चूक केलो तर काय होईल आपल्या सोयाबीनच्या पिकावरती. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.